विश्वास त्या ठिकाणी एकनिष्ठपणाचा हा विजय आहे. आणि म्हणून मी त्या ठिकाणी हे सांगेल की कोणत्याही परिस्थितीमध्ये नाही, हा विश्वास खूप यशस्वीपणे काम करून दाखवणार मी.
बरं, तुम्ही आज सकाळी खूप भावूक झाले होते तुम्हाला उमेदवारी मिळाल्यानंतर, काय कारण आहे असं? तुम्ही तर एकमेव दावेदार होते, प्रबळ दावेदार म्हणू आपण त्याला.
नाही, प्रबळ दावेदार होते, पण काही संघर्षही करावा लागला. म्हणजे लोकांचा आशीर्वाद खूप मोठा होता आणि लोकांच्या आशीर्वादामुळे त्या ठिकाणी हे सहज शक्य झालं, उद्धव साहेबांनी केलं.
बरं, तुम्हाला तुमच्याच पक्षात एक आव्हान होतं, ambadasdanve.
नाही, आता एक सांगतो तुम्हाला मी, आता तिकीट फायनल झालं ना, यादी आली ना, आता कोणीही एकमेकाच्या अगेन्स्ट जात नाही.
हा,
ही शिवसेनेची पहिल्यापासूनची प्रथा आहे, धोरण पण आहे, शिस्त पण आहे. त्यामुळे त्या दृष्टीमधून आम्ही आणि अंबादास दानवेजी आम्ही दोघे त्या ठिकाणी एकत्रपणे काम करतो.
शिंदे गटाचं आव्हान आहेच पुण्यात.
शिंदे गट तर गद्दार आहे ना, तो गद्दार आहे. आम्ही एकनिष्ठ आहोत. त्यामुळे जनता एकनिष्ठ, आपली या sambhajinagar ची जनता जी ते एकनिष्ठ जो असतो त्याच्याकडे पाहत असते, आतापर्यंत इतिहास आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी सांगेन आपल्याला की आणि सगळ्या सगळ्यांचं खूप सगळ्यांना कळून आलं की पाच वर्ष आपण आपल्याला खूप नुकसान झालं, पण आता त्या ठिकाणी हे नसावं म्हणून उद्धव साहेबांच्या म्हणजे मान्यतेमुळे आज परत एकदा आपल्या सर्वांना ते तिकीट मिळालं.
गेल्या वेळेस ज्यांनी तुमचा पराभव केला ते imtiyazjaleel पण रिंगणात आहेच.
असं आता त्याला काय मोजायचं नाही, त्याला कोणालाच मोजायचं नाही, आपण फक्त जिंकायचं.
विजय तुमचाच फक्त,
जिंकायचं म्हणजे जिंकायचं, लढायचं आणि जिंकायचं, लढायचं आणि जिंकायचं, लढून जिंकायचं.
पुढं कोणीही असलं तरी.